हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला चाळीस इंच छातीचा फोर टक्स ब्लाऊज पेपर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे. तर हे बघा, इथे टू बाय टूचा पीस आहे. तर पहिल्यांदा आपण पेपर कटिंग करायला बघू घेऊ. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर इथे आपल्याला पेपरची बंद बाजू ही मी माझ्याकडे केली आणि आता आपल्याला पूर्ण उंची टाकायची. तर साडे चौदा इंच आपली पूर्ण उंची आहे, तर आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे साडे पंधरावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. तसंच आपल्याला टेप न उचलता पुढचा गळा टाकायचा आहे. तर पुढचा गळा आहे साडेसहा इंच. त्याच्यानंतर साडेपाच इंच आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे आणि पुन्हा आपला तयार शोल्डर अडीच इंचाचा आहे, आपल्याला पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे सव्वा तीनवर मार्किंग करायचं आहे. राहिलेल्या ह्याच्यात आपल्याला गळा रुंदी घ्यायची. पुन्हा इथून आपल्याला साडेसहाचा गळा घेतला होता, तिथे मार्किंग केलं, तिथून आपल्याला वरती अडीच इंचावर मार्क पूर्ण एक लाईन ओढायची आणि हा एक बॉक्स तयार करून घ्यायचा बघा. आणि एक इंचावर इथून एक इंचावर आपल्याला गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. पुन्हा मुंडा घ्यायचा आहे साडेपाच इंच. बघा, मुंडा साडेपाच इंच आपल्याला घ्यायचा, मार्किंग करून घ्यायचा आहे. मी इथे सरळ लाईन ओढून घेते, थोडीशी वाकडी झाली. त्याच्यानंतर आपल्याला आता छाती टाकायची. तर छाती आहे चाळीस इंच. मुंड्यापासून आपल्याला वरती मार्किंग करायचं आहे आणि इथून आपल्याला माप घ्यायचं आहे. तर चाळीस इंच छाती आहे, त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे दहा इंच. दहा इंचावर इथे मी खाली टेप ठेवला आहे आणि इथून आपल्याला वरती एक लाईन ओढायची. पुन्हा तुम्ही मार्जिनसाठी दीड किंवा दोन इंच घेऊ शकता. इथे मी दीड इंच घेतलं आहे. तसंच आपल्याला आता कमर टाकायची. तर कमर आहे पस्तीस इंच, तर आपल्याला पस्तीसचा चौथा भाग करायचा आहे, पावणे नऊ इंचावर मार्किंग करायचं आहे. बघा, एक लाईन ओढून घेतली मी पावणे नऊ इंचावर. त्याच्यानंतर मागच्या टक्ससाठी आपल्याला एक इंच घ्यायचा आहे आणि शिलाई मार्जिनसाठी दीड इंच घ्यायचं आहे. आता हे मार्जिन मार्जिन आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
बघा खूप सोपी पद्धत आहे. हे बघा मार्जिन मार्जिन जोडून घेतलं. आता आपल्याला योगपट्टी टाकायची, तर इथून आपल्याला कमरेपासून आतमध्ये आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. अडीच इंचावर एक मी मार्किंग केलं आहे आणि वरून सुद्धा मी अडीच इंचावर एक मार्किंग करते आणि हे जोडून घेते. बघा त्याच्यानंतर हे जोडून घेतलं तर इथून आपण अडीच इंच घेतलं, इथून पुन्हा आपल्याला एक इंचावर मार्किंग करायचं आहे आणि आपली छाती आहे चाळीस इंच, तर मध्ये फक्त पॉईंट द्यायचा आहे, तर चार इंचावर आपल्याला योगपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा इथे मी असा तिरका आकार देऊन घेते. पुन्हा काय करायचं आपल्याला इथून दीड इंचावर ह्या टोकापासून आपल्याला दीड इंचावर मागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा पुन्हा ह्याच टोकापासून आपल्याला एक इंचावर पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. पुन्हा आता आपल्याला काय करायचं आहे, बघा हा डॉट दिसतोय ना तुम्हाला योगपट्टीचा डॉट, तिथून आपल्याला बघा अर्ध्या अर्ध्या इंचावर मार्किंग करायचं आहे. बघा ह्या डॉटपासून आपल्याला अर्धा इंच आणि ह्या डॉटपासून आपल्याला अर्धा इंच. बघा इथून इथे अर्धा इंच आणि इथून इथे अर्धा इंच. पुन्हा काय करायचं आहे, तर हा पहिला मधला टक्स झाला तर तो आपल्याला आता जो मधला डॉट आहे तिथून आपल्याला तीन इंच घ्यायचा आहे. बघा मधला डॉट टक्स हे बघा हा तीन इंच घ्यायचा आहे आणि एक लाईन ओढून घेतली सरळ आणि इथे आपल्याला असा अर्ध्या अर्ध्या इंचावर एक टक्स द्यायचा. बघा हे बघा हा आपला पहिला टक्स. त्याच्यानंतर काय करायचं आहे, ह्या गळ्यापासून योगपट्टीपर्यंत मध्य काढायचा आहे. बघा साडेपाच इंच आहे, तर साडेपाच इंचाचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे, तर पावणे तीन इंच किंवा तुम्ही तीन इंचावरही मार्किंग करू शकता. आणि इथून आपल्याला बघा इथे एक डॉट द्यायचा आहे. पुन्हा आता ह्या टक्स हा मधला बघा इथं मध्ये पॉईंट आहे, तिथून आपल्याला दीड इंच इकडे घ्यायचं आहे, पुन्हा दीड इंच आपल्याला इकडे घ्यायचं आहे आणि हा एक मधला टक्स द्यायचा आहे. पुन्हा इथून आपल्याला दीड किंवा पावणे दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. बघा ह्या योगपट्टीपासून आपल्याला वरती आणि हा असा तिरका टक्स द्यायचा आहे.
बघा, हा आपल्याला तिरका टक्स द्यायचा आहे. पुन्हा काय करायचं आहे, इथून आपल्याला दीड किंवा पावणे दोन इंच घ्यायचं आहे. बघा, ह्या मधल्या टक्सपासून मी दीड किंवा पावणे दोन इंच घेते. त्याच्यानंतर इथे आपल्याला मुंड्यामध्ये हा एक टक्स मारायचा आहे. आता हे सगळे टक्स, हे फक्त हाच टक्स आपल्याला अर्ध्या इंचाचा घ्यायचा आहे, बाकी हे सगळे टक्स आपल्याला पाव पाव इंचाचे मारायचे आहेत. बघा अशा पद्धतीने, हे बघा इकडून पाव इंच आणि इकडून पाव इंच, असे आपल्याला पाव पाव इंचाचे टक्स मारायचे. आता आपण पेपर कटिंग करू. बघा, मी आता पेपर कटिंग करून घेते. पहिल्यांदा सगळा साईडने मी पेपर कटिंग करून घेते. बघा, जो एक्स्ट्राचा आहे, जास्तीचा झाला आहे तो पहिल्यांदा कटिंग करून घेते. हे बघा, आता काय करायचं आहे, हे आपले पेपरचे म्हणजे डबल फोल्डमध्ये पेपर आहे, तर तो आपल्याला बरोबर मधला असा कट करायचा आहे, म्हणजे आपला मागचा भाग तयार होईल. हे बघा, हा झाला मागचा भाग. त्याच्यानंतर योगपट्टी कटिंग करायची. योगपट्टी झाली, पुढचा गळा कटिंग करायचा आहे. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला मागचा मुंडा कट करायचा आहे, कारण हे पुढची साईड आहे म्हणून ह्याला पुढचा मुंडा लागणार आहे. हे बघा, हे झाली आपली कटिंग. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला आता गळा घ्यायचा आहे. बघा, मागचा गळा, तर इथे सव्वा दोन इंचावर मी गळा रुंदी घेते. इथून मागचा गळा आहे आपला आठचा, तर मी साडेआठ इंचावर मार्किंग करते, अर्धा इंच एक्स्ट्रा घेते. त्याच्यानंतर इथून अडीच इंच वरती घेते आणि असा एक बॉक्स तयार करून घेते. पुन्हा गळ्याला गोलाकार देऊन घेते. हे झालं आपलं कटिंग. आता आपल्याला बाही कटिंग करायची. बघा, आता इथे मी पेपरची बंद बाजू घेतली, डबल फोल्डमध्ये पेपर घेतला बाहीसाठी. तर आता पहिल्यांदा आपल्याला बाही उंची टाकायची, तर बाही उंची आहे सव्वा आठ इंच, तर आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण टू बाय टूचा पीस आहे म्हणून. तर सव्वा आठ इंच म्हटल्यावर आपल्याला पावणे दहा इंचावर आपल्याला मार्किंग करावं लागेल. इथे मी पावणे दहा इंचावर मार्किंग केले. त्याच्यानंतर पावणे दहापासून आपल्याला आतमध्ये साडेतीन इंचावर एक मार्किंग करायचं आहे बघा. त्याच्यानंतर इथे आपल्याला छातीचा पाचवा भाग टाकायचा आहे. तर छाती आहे चाळीस इंच, तर पंचाअठ्ठे चाळीस म्हणजे आठ इंच आपलं आठ इंच इथं आपल्याला एक लाईन ओढून घ्यायची बघा. आणि पुन्हा दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला बघा इथून साडेतीन इंच आपण आतमध्ये आलोय, इथून आपल्याला छातीचा पाचवा भाग घ्यायचा आहे. आणि आता इथे कडेला आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आहे पावणे सहा इंच, तर इथे मी पावणे सहा इंचावर मार्किंग करते, दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घेते आणि हे मार्जिन मार्जिन जोडून घ्यायचं बघा. आता काय करायचंय, हे आपण छातीचा पाचवा भाग टाकलाय, तिथून आपल्याला मध्य घ्यायचा आहे. तर आठचा मध्य आहे चार इंच, तर चार इंचावर एक मी मार्किंग केलंय. पुन्हा इथून आपल्याला पूर्ण उंची बाही उंची घेतली आपण, तिथून आपल्याला चार इंच पूर्ण वरती यायचं आहे आणि हा एक असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे बघा. हा एक बॉक्स तयार करून घेतला. पुन्हा इथून आपल्याला एक एक इंचावर मार्किंग करायचं आहे बघा, इथे एक इंच आणि इथे एक इंच, एक एक इंचावर मी मार्किंग केल्यावर आपल्याला इथे हा मागच्या बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि हा आपल्याला पुढचा आकार द्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर ही झाली आपली बाही. तर बाही कटिंग करते मी आता बघा. पहिल्यांदा साईडने बाही पूर्ण मागच्या जिथे आपल्या मागचा आकार दिलाय बाहीचा तिथून आपल्याला कटिंग करायची पहिल्यांदा बघा. त्याच्यानंतर पेपर पूर्ण ओपन करायचा आणि आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे बघा. व्यवस्थित बघायचं आहे आपला आकार आला का नाही, तर परत पुन्हा आपल्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपला मुंडा खालीवर होत नाही. तर ही झाली आपली पेपर कटिंग, साधा ब्लाऊज फोर टक्स ब्लाऊजची. आता आपण ब्लाऊज कटिंग करायला घेऊ. बघा इथे कपडा घेतला, डबल फोल्डमध्ये घेतला आहे बघा. तर बंद बाजू ही मी माझ्याकडे केली आहे, जसं आपण पेपर कटिंग करताना केलं त्याच पद्धतीने. तर पहिल्यांदा सगळ्या स्टार्टिंगला आपल्याला मागचा भाग कटिंग करायचा आहे. तर इथे मी मागचा गळा कटिंग नाही केला, तो नंतर करणार आहे शिलाई करताना. तर हे बघा व्यवस्थित आपल्याला जी मुंडा आहे हा मुंड्याचा भाग आहे तो आपल्याला वरती करायचा आहे आणि ही बाजू गळ्याची बाजू ही आपल्याला बंद बाजूकडे ठेवायची आणि व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. बघा त्याच्यानंतर आता हा भाग मांडायचा आपल्याला, हा कसा मांडायचा तेही दाखवते तुम्हाला. बघा जी हुकलूक पट्टी आहे, इथे हुकलूक पट्टी आहे तिथे आपल्याला अर्धा किंवा पाव इंच एक्स्ट्रा सोडायचे शिलाईसाठी. तर इथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा सोडते. व्यवस्थित खालचा पण पीस बघायचा व्यवस्थित आहे का, खालीवर असेल तर व्यवस्थित करून घ्यायचं. तर बघा इथे मी हुकलूक पट्टी पास पशी द अर्धा इंच एक्स्ट्रा सोडले आणि व्यवस्थित आपल्याला असा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा बघा. बघा त्याच्यानंतर इथे आपल्याला बघा जिथे आपण योगपट्टी जोडणार आहे तिथे आपल्याला पाव इंच शिलाईसाठी वाढवायचं आहे. बघा इथे आपल्याला पाव इंच शिलाईसाठी वाढवायचं आहे. पाव किंवा तुम्ही अर्धा इंचही वाढवू शकता, तुम्हाला जेवढा शिलाईमध्ये घालवायचं आहे तेवढं. तर इथे मी शिलाईसाठी वाढवले बघा अशा पद्धतीने आणि इथे सुद्धा हुकलूक पट्टीपाशी अर्धा इंच वाढवले. तर आता पहिल्यांदा आता आपण योगपट्टी ह्या राहिलेल्या ह्याच्यामध्ये आपण योगपट्टी काढून घेऊ. बघा व्यवस्थित बघायचं बसती का आपली योगपट्टी. इथे थोडीशी जाते म्हणून इथे नाही काढत मी योगपट्टी. बघा बघा इथे कडेला आपल्याला बाही मांडून घ्यायची, ते इथे थोडीशी कमी पडते तर आपण जोड लावू शकतो. तर इथे आपल्याला व्यवस्थित बाहीचं मार्किंग करून घ्यायचं. बाही आपण वाढवल्यामुळे इथे काय पीसावर आपल्याला वाढवायची नाहीये. बघा हे झाली आपली बाही. त्याच्यानंतर आता इथे आपण योगपट्टी लावू. काय बघा योगपट्टी सुद्धा आपल्याला वाढवायची नाहीये. बघा आहे तेवढीच योगपट्टी ठेवायची. तुम्हाला जर वाढवायची असेल, थोडीशी मोठी पाहिजे ना असेल तर तुम्ही पाव इंच थोडीशी वाढवू शकता. हे बघा इथे योगपट्टी झाली. तर हे सगळं आपलं मार्किंग करून झालंय. बघा हे सगळं आपलं आता मार्किंग करून झाले. आता एक एक करून आपण सगळे पार्ट कटिंग करू. हे झालं आपली बाही कटिंग. त्याच्यानंतर बघा इथे आपले सगळे कटिंग करून झाले. बघा ब्लाऊज ही योगपट्टी आहे, बाही, हा पुढचा भाग. इथे आपल्याला टक्स द्यायचे बघा. तर इथे आपल्याला बघा हे साडेचार इंच आहे, अर्धा इंच त्याच्यामध्ये जाणार. बघा इथून आपल्याला एक एक इंच अर्ध्या अर्ध्या इंचावर मार्किंग करायचं. बघा इथून किती घ्यायचं आहे, पाच इंच, इथे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच. हा मधला टक्स होता तीनचा, तीनवर आपल्याला एक अशी लाईन ओढायची.
बघा. त्याच्यानंतर हा आपल्याला अर्धा इंचाचा टक्स मारायचा, म्हणजे दोन्ही साईडला इकडे शिलाईमध्ये जाऊन आणि इकडे शिलाईमध्ये जाऊन चार इंच बरोबर आपलं राहते बघा. त्याच्यानंतर इथून आपल्याला दीड इंच घेत घ्यायचं होतं, घेतलं होतं आपण, आणि इथून दीड इंच घेतलं होतं आणि ह्याचा मध्य घ्यायचा होता. तर हा सहा इंच ह्याचा मध्य घ्यायचा होता आपल्याला तीन इंच. इथे आपल्याला साडेतीनवर मार्किंग करायचं. पेपरमध्ये आपण तीन इंचावर केलं होतं, तर इथे आपण हुकलूक पट्टी कशी अर्धा इंच वाढवलं होतं म्हणून हे साडेतीन इंच झालं. त्याच्यानंतर हा आपल्याला असा तिरका टक्स मारायचा पाव इंचावर आणि इथून आपल्याला दीड किंवा पावणे दोन इंच घ्यायचं, तर मी पावणे दोन इंच घेतलं आणि इथून आपल्याला एक टक्स मारायचा आहे मुंड्यामध्ये बघा. आता हा टक्स फक्त आपल्याला अर्ध्या इंचाचा मारायचा, बाकी हे तीन आपल्याला पाव पाव इंचावर मारायचे. तर हे जरा थोडंसं खडूच्या साहाय्याने जरा थोडंसं डार्क करून घ्यायचं आहे बघा. आणि मागच्या साईडला अशा पद्धतीने आपल्याला उमटवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे टक्स सेम येतात. आणि अशा पद्धतीने प्रेस करून आपल्याला असा टक्स थोडा थोडा दिसतो आपल्याला बघा. तर हे झालं आपलं सगळं ब्लाऊज कटिंग. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.